अब्दुल सत्तारांच्या माइंड गेमला भाजपकडून चकवा बसणार? मंत्री अब्दुल सत्तार यांनी नुकताच आपण सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून दीड लाख मतांनी विजय होणार असा दावा केला. या मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करणाऱ्या सत्तार यांचे यापूर्वीच्या निवडणुकीतील मताधिक्य हे सव्वीस हजार इतकं राहिलंय. मात्र सलग चौथ्या विजयाचा दावा करताना त्यांनी दीड लाखांचं मताधिक्य मिळणार हे सांगितल्यावर अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. आता सत्तारांचा हा कॉन्फिडन्स आहे की ओव्हर कॉन्फिडन्स हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. पण मतदारसंघातील राजकीय परिस्थिती आणि महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपनेच सत्तारांचा करेक्ट कार्यक्रम करण्याची सुरू केलेली तयारी पाहता त्यांचा दावा किती खरा ठरतो याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. काँग्रेस, शिवसेना, शिवसेना शिंदे गट असा राजकीय प्रवास करणारे अब्दुल सत्तार प्रचंड महत्वाकांक्षी नेते म्हणून ओळखले जातात. वादग्रस्त पण मतदारसंघावर मजबूत पकड असल्यानं सत्तार कुठल्याही पक्षात गेले तरी ते स्वतः कधी दबावात राहत नाही, तर दबाव निर्माण करून आपल्याला हवं तर पदरात पाडून घेतात. ही त्यांची कार्यपद्धती राहिली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सत्तार यांनी महायुतीचे उमेदवार माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आणि सलग पाच टर्म जालन्याचे खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काम केलं.